सीता मोटर्स, आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि चोवीस तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट. घोडेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गिरवली तालुका आंबेगाव इथे बाळू अभंग यांच्या जनावरांच्या गोठ्याच्या आडोशाला तीन पत्ती नावाचा जुगार खेळणाऱ्यांवरती घोडेगाव पोलिसांनी कारवाई केली आहे. या प्रकरणी पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद घोडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई रणजीत सांगडे यांनी दिली आहे. घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांना माहिती मिळाली की गिरवली गावाच्या कृष्णवाडी हद्दीमध्ये बाळू अभंग यांच्या गोट्याच्या पाठीमागे काही संशयित तीन पत्ती नावाचा जुगार खेळतायत. याबाबत भालेकर यांनी पोलीस उपनिरीक्षक पवार यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान पोलीस सब इन्स्पेक्टर पवार, सहाय्यक फौजदार पवार तसेच पोलीस हवालदार गवारी, पोलीस कॉन्स्टेबल मुळूक यांनी या ठिकाणी जाऊन छापा टाकला. यावेळी या ठिकाणी विवेक नारायण तोत्रे तसेच नितीन सुखदेव सैन, विशाल रामदास हगवणे, सुधीर जनार्दन सईद तसेच अविनाश सोपान केदारी हे जुगार खेळताना सापडले आहेत. पोलिसांनी त्यांच्याजवळनं दोन हजार नऊशे रुपये रोख रक्कम आणि जुगाराची साधनं जप्त केली आहेत. पुढील तपास पोलीस नाईक वाघ करतायत. अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.